ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटदाची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण. कुंभमेळ्यात भाविकांचा प्रवास सुकर होण्यासाठी विविध शहरांतून नाशिक त्र्यंबकेश्वरकडे येणाऱ्या 9 मार्गांचा विकास केला जाणार आहे. त्याचबरोबर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग असणाऱ्या कन्नड घाटातील बोगद्याचं कामही लवकरच सुरू केलं जाईल, अशी माहिती कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी नागपूर येथे पत्रकार परिषदेत दिली. केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टच्या वतीनं संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज आणि संत सोपान काका यांच्या पालखी सोहळ्यासोबत वारकऱ्यांच्या सेवेकरिता 3 सुसज्ज रुग्णवाहिका पुण्यातून रवाना झाल्यात. जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत या उपक्रमाची सुरुवात झाली असून मोठ्या प्रमाणात डॉक्टर्स, औषधे आणि आरोग्यविषयक सेवा पालखी सोहळा समारोपापर्यंत विनामूल्य पुरवण्यात येणार आहे. राज्यभरातून शेकडो किलोमीटरचे अंतर कापून सायकलवारीनं पंढरपूरला आलेल्या 100 सायकलिंग क्लबच्या 5000 सायकलस्वारांचा अनुपम रिंगण सोहळा काल पार पडलाय. तासभराच्या वर हा रिंगण सोहळा चालला. याची देही याची डोळा हा रिंगण सोहळा अनुभवताना लोकांच्या अंगावर रोमांच उभे राहिले. पुस्तकाचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या सातारा जिल्ह्यातील भिलार गावातील लोक आपल्या मुलामुलींच्या लग्नात भेटवस्तू म्हणून फक्त पुस्तके देतात. गावकऱ्यांनी आतापर्यंत लाखो रुपयांची पुस्तके लग्नात आलेल्या लोकांना परत भेट म्हणजेच रिटर्न गिफ्ट स्वरूपात दिली आहेत. याची सुरुवात 4 वर्षांपूर्वी माजी सरपंच शशिकांत भिलारे यांनी केली होती. गावात ज्याच्या घरी लग्न आहे तो श्रीमंत असो वा गरीब, तो त्याच्या बजेटनुसार पुस्तके भेट देतो. गावातील प्रत्येक लग्नात 5,000 रुपयांपासून ते 5 लाख रुपयांपर्यंतची पुस्तके भेट दिली जात असून आता हा ट्रेंड बनलाय. संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी दिवे घाटाची अवघड नागमोडी वळणे चढून पुरंदरमधील झेंडेवाडी विसाव्यावर पोहोचली आहे. या ठिकाणी मोठ्या जल्लोषात पालखीचं स्वागत करण्यात आलंय. पालखी मार्गावर हडपसर सासवड हा अवघड टप्पा असून महामार्ग रुंदीकरण कामांमुळे तसेच पावसाच्या सरींमुळे हा खडतर टप्पा चालल्यानं वारकऱ्यांची मोठी दमछाक होते. मात्र प्रशासनाच्या योग्य नियोजनामुळे वारकऱ्यांना जास्त त्रास झाला नाही, कोठेही वाहतूक कोंडी झाली नाही. अवघी सोपान देवनगरी माऊलींच्या आगमनानं भक्तिरसात न्हावून निघाल्याचं पाहायला मिळाले.
सोशल मीडियावर रक्तदात्यांना अपील करून लोकांचं जीवनही वाचवता येतं, हे नंदुरबारमधील छत्रपती रक्तदाता ग्रुपनं सिद्ध केलंय. फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून 6 वर्षांपूर्वी सुरू झालेला हा ग्रुप आज रक्तदाते आणि रुग्णांसाठी जीवनदायी सेतू ठरलाय. अपघातग्रस्त, गर्भवती महिला, आपत्कालीन सर्जरी अशा कित्येक संकटातील रुग्णांसाठी केवळ 5 मिनिटात रक्त उपलब्ध करण्यासाठी ग्रुपचे सर्व सदस्य 24 तास तत्पर असतात. जुळे सोलापुरातील द्वारकाधीश मंदिरात रविवारी सायंकाळी सावित्री रत्न पुरस्कारानं 10 जणांचा सन्मान करण्यात आलाय. विविध कार्यक्षेत्रातील आपल्या कामानं ठसा उमटवणाऱ्या 10 व्यक्तींना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. सावित्रीबाई फुले बहुउद्देशीय संस्थेच्या वर्धापन दिनानिमित्त या पुरस्काराचं वितरण अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. हैदराबादमधील सनतनगर येथील ESIC रुग्णालयानं सरकारी रुग्णालयांची पारंपरिक प्रतिमा बदलली आहे. हे देशातील पहिले झिरो रेफरल मॉडेल हॉस्पिटल बनले असून येथे प्रत्येक जटिल उपचार स्वतःच्या संसाधनांनी केले जात आहेत. एकाही रुग्णाला दुसऱ्या रुग्णालयात पाठवले जात नाही. गेल्या 3 वर्षात रुग्णालयानं यशस्वीरित्या 26 किडनी प्रत्यारोपण, 1600हून अधिक ओपन हार्ट सर्जरी, मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया, डायलिसिस घेत असलेल्या महिलेची सुरक्षित प्रसूती असे उपचार मोफत केले आहेत. या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.